देशामध्ये लोकसभा निवडणुकीचा रणसंग्राम सुरू आहे. 4 टप्प्यामध्ये मतदान जे आहे ते देखील पार पडलेलं आहे. काल जर आपण पाहिलं तर पुणे, शिरूर, मावळ यासह 11 लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान प्रक्रिया पार पडली. पुण्यामध्ये जर आपण बघितलं तर मतदानाची टक्केवारी जी आहे ती 2019च्या तुलनेमध्ये वाढल्याचं पाहायला मिळतं आहे आणि सर्वाधिक टक्केवारी जी आहे ती पुण्याच्या कसबा पेठ विधानसभा मतदारसंघामधून मिळाल्याचं पाहायला मिळतंय. त्या खालोखाल कोथरूड आणि सर्वात कमी मतदान जे आहे ते शिवाजीनगर मतदारसंघामध्ये झाल्याचं पाहायला मिळतंय. 2019च्या तुलनेमध्ये झालेल्या या लोकसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक जी पुण्याची मतदानाची आकडेवारी राहिलेली आहे, मतदान जे वाढलेलं आहे, हे वाढलेलं मतदान नेमकं कोणाच्या पथ्यावर पडेल, कोणत्या उमेदवारासाठी हे मतदान जे आहे ते आशेचा किरण आहे, या सगळ्या विषयावर आज आपण पुण्यातील नागरिकांकडून जाणून घेणार आहोत. चला तर मग थेट नागरिकांकडूनच जाणून घेऊयात.
धंगेकर, धंगेकर. ते का रस्त्यावरचा माणूस आहे, चांगला आहे, गोरगरिबाचा जाणणारा माणूस आहे.
ही आकडेवारी कोणाच्या पथ्यावर पडेल?
धंगेकर. धंगेकरांची कामं खूप चांगली आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोणाच्याही मदतीला उभे राहणारे माणसं आहेत. मदत ही सर्वांची झाली पाहिजे आणि हुकुमशाही नको आहे आपल्याला. म्हणजे नाही का, लोक BJPवाले काय करतात की कामं कारणं देतात, ते नको आहे. आम्ही राम मंदिर आणलं, राम मंदिर आणलं, राम मंदिर त्यांनी एकट्यांनीच नाही आणलेलं. धंगेकर तसे नाही आहेत. धंगेकर हे सगळे सर्वांची कामं करणारी माणसं आहेत, तर धंगेकरच फिक्स.
उमेदवार दोन्ही पण तगडे होते. धंगेकरांचं काम पण चांगलं आहे या भागातलं, पण मोदींच्या लाटेत मला वाटतं कमी का होईना फरक नाही, कारण मागच्या वेळी जे उमेदवार आलते ते जवळजवळ 3-3.5 लाख मतांनी निवडून आलते. तो लीड थोडा यांच्यासाठी जास्त आहे आणि त्यामुळं जास्त नाही पण 50 एक हजार मतांनी मोहोळ निवडून येतील.
मला तर वाटतं रवींद्र भाऊ धंगेकर निवडून येतील, कारण त्यांचं म्हणजे कार्य कसं आहे की पब्लिकला कोणाचाही फोन जाऊ दे त्यांना किंवा कोणाच्या बिल्डिंगची समस्या असो, वाड्याची समस्या असो, रवींद्र भाऊंना फोन केला की 10 मिनटाला अर्ध्या तासाला त्यांची माणसं त्यांच्या बिल्डिंगमध्ये असतात. त्यांचं कार्य व्यवस्थित आहे, त्यामुळं 100% रवींद्र भाऊ धंगेकर हे निवडून येतील हे अशी अपेक्षा आहे आम्हाला.
आता हे 4 तारखेलाच कळेल काय वाढलं, काय कोणाला पडलं, काय पडलं, हे 4 तारखेला कळेल.
तुमच्या मनात कोण?
आमच्या मनात तर काय आता कमळच.
का बरं?
मला एक सांगा, आत्ता हुशार कोण आहे वर? आहे का कोण? एक जर गृहीत धरलं तर हुशार माणूस कोण आहे का वर अख्खा देश सांभाळायला? काय देश सांभाळायला आहे कोण? हे खरं का खोटं आहे?
काय कोणतरी हुशार पाहिजे ना वर. काय आता ते म्हणतात ना, 400 पार होईन यावेळेस, काय नक्की 400 पार होईन.
वाढलेली आकडेवारी.
जेवढी वाढेल तसं माझा अंदाज आहे. आता कसं आहे, दोन्ही कार्यकर्ते चांगले आहेत. आता धंगेकर सध्या बऱ्यापैकी आहेत, म्हणजे ह्या एरियामध्ये त्यांचा जो एरिया आहे म्हणजे सोमवारपेठ, मंगळवारपेठ, ते आता त्यांचा एरिया वेगळा, ह्यांचा एरिया वेगळा. तर धंगेकरांच्या दृष्टीने आमच्या दृष्टीने इथं ठीक आहे. आता हा लोकसभेचं म्हणजे फार मोठा आहे, त्याच्यामुळं कुठलं काही सांगता येत नाही. पण धंगेकर जे आहेत इथं व्यवस्थित आहे.
आमच्यानुसार मला वाटतं वाढलेली तरुणांचीच मला वाटतं वाढलेली असेल आणि तरुण मला वाटतं विकासाच्या दृष्टीनेच बघणार. आणि ही निवडणूक कशी आपल्याला स्थानिक लेवलला, ही देशाच्या देश पातळीवरची निवडणूक होती आणि तेवढा तरुण पण आता सुशिक्षित झाला आहे. देशामध्ये त्यांना कुठलं सरकार हवं आहे, विकासाचं हवं आहे का <clears throat> मी हे पाहिजे, त्यामुळं त्या प्रमाणात मला वाटतं जो विकास करेल त्यांच्यासाठी त्यांनी मतदान केलं असणार विकासाच्या बाजूने. त्यामुळं मला वाटतं हा विकासाला 4% जो आहे वाढलेला तो विकासासाठी दिला असेल तरुणांनी.
ते त्यांनी सांगितलं त्याचप्रमाणे की विकासाचा मुद्दाच हा त्याच्याकडं असेल, त्याच्या ह्याच्यावर राहणार मतदान सगळं. ही सगळं आपला खासदार काही स्थानिक नसतो, काम आपण खासदारांचं वरच्या लेवलला असतं, केंद्रामध्ये असतं. मग जो विकासाचा मुद्दा ज्यांनी चालवला आहे प्रचारामध्ये, त्यालाच जास्ती मतं पडून तो खासदार होणार.
तर पुणे लोकसभेसाठी काल मतदान प्रक्रिया जी आहे ती मतदान प्रक्रिया पार पडली. 53% इतकी सरासरी अंतिम टक्केवारी जी आहे पुणे लोकसभेची ते राहिल्याचं पाहायला मिळालं होतं. 2019मध्ये 49% मतदान जे आहे ते पुणे लोकसभेसाठी झालं होतं. ही जी 4% वाढलेली आकडेवारी आहे, ही आकडेवारी नेमकी कोणत्या उमेदवारासाठी फायदेशीर ठरेल किंवा कोणत्या उमेदवारासाठी धोक्याची घंटा ठरेल या विषयावर आपण सर्वाधिक पुणे लोकसभेसाठी मतदान झालेल्या कसबा विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या महात्मा फुले भाजी मंडईतील नागरिक व्यापाऱ्यांकडून जे आहे ती माहिती जाणून घेतलेली आहे. त्यांचा कल नेमका कोणाकडे आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न जो आहे तो केलेला आहे. कॅमेरा पर्सन पियुष येरवडेकरसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ. गुरुकृपा ट्रॅव्हल्सची सुनियोजित टूर, उत्तराखंड चारधाम दर्शन यात्रा, पुणे ते दिल्ली, दिल्ली ते चारधाम आणि दिल्ली ते पुणे. प्रवास भाडे प्रत्येकी फक्त 38,500 रुपये. कपलसाठी स्वतंत्र रूम हवी असल्यास प्रत्येकी 45,000 रुपये. पहिला ग्रुप 10 मे 2024, दुसरा ग्रुप 24 मे 2024 आणि तिसरा ग्रुप दिनांक 6 जून 2024. 15,000 ॲडव्हान्स भरून आजच आपलं सीट बुक करा. अधिक माहितीसाठी संपर्क साधा गुरुकृपा ट्रॅव्हल्स, गजानन महाराज खेडेकर, 94220 25024, 99237 16262, 94235 25427 आणि शुभम गजानन खेडेकर 89966 2004. त्वरा करा, आजच आपलं सीट बुक करा. जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.